नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अज्ञात इसमाने पेटवले मोदल, शेतकऱ्याचे मोठे नुकसान. नारे गावातील शेतकरी अल्पेश बांगू पाटील यांच्या शेतावर रचून ठेवलेल्या मोदलांना दुपारी 12 वाजता कोणीतरी अज्ञात इसमाने आग लावून पेटवल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा या घटना वाडा तालुक्यामध्ये सतत वाढत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांचे वैमनस्यातून भाताचे भारे पेटवल्याच्या घटना घडल्या आहेत. अल्पेश बांगो पाटील या शेतकऱ्याचे 500 मोदल पेटले आहेत व अंदाजे आर्थिक 15,000चे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. अल्पेश पाटील यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आरोपीचा शोध लावून त्यावर योग्य ती कारवाई करावी व मला न्याय मिळवून द्यावा अशी पत्राद्वारे मागणी केली आहे. इंडिया न्यूज 28साठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.